चंद्रभागेच्या तीरी पहा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी असे काहीसं चित्र सध्या Pandhrpur आत पाहायला मिळत आहे. आज आषाढी एकादशीचा पवित्र सोहळा साजरा होत आहे. यानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रखुमाई देवीची शासकीय महापूजा संपन्न होणार आहे. यंदाच्या पूजेत मानकरीपदी नाशिक जिल्ह्यातील एका वारकरी दाम्पत्याला शासकीय पूजेचा मान मिळाला आहे. आज रविवार आषाढी एकादशीचा मुख्य सोहळा. यंदा आषाढी एकादशीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते श्री विठ्ठल रखुमाई मातेची शासकीय महापूजा भक्तिमय वातावरणात संपन्न झाली आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत मानाचे वारकरी म्हणून कैलास दामू उगले वय वर्ष 52 वर्ष आणि त्यांची पत्नी कल्पना कैलास उगले वय 48 वर्ष, मुपो जातेगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांना महापूजेचा मान मिळाला. दाम्पत्य गेल्या 10 ते 12 वर्षापासून नियमितपणे वारी करत आहेत. कैलास यांचे वडील माजी सैनिक आहेत. शासकीय महापूजेवेळी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, जयकुमार गोरे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, Police अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, राजेंद्र शेळके, मनोज श्रोत्री यांच्यासह अन्य अधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित होते.